श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
अ, ताई, आपलं नाव?
पुष्पा भारत फणसे, राहणार हनुमंतगाव.
आपण स्वामी सेवेकरी आहात.
हो.
अ, स्वामी सेवेत आपण कशा आलात?
दोन वर्षापासून आपले एक ताई व विशाल वंदना वंदना विशाल गवळी बहीण आहे, ती
हां, बहीण आहे का? हं, त्यांनी तुम्हाला स्वामी सेवेत आणलं.
स्वामी सेवेत आणलं.
अ, मग आपला काही प्रश्न होता का?
हो.
अच्छा, कसला प्रश्न होता?
मुलाचं बी एस सी नर्सिंग झाले, त्याच्या जॉबच्या संदर्भात होतं.
हां, मग त्याला त्या- अ, तुम्हाला कोणी सेवा दिली? कु- का- कुठं सुचवलं तुम्हाला काय?
तळवले सरांनी सेवा दिली.
अ, म्हणजे औरंगपूरचे तळवले सर.
औरंगाबादचे सेवा तळवले सर.
हां, मग तिने सेवा दिली तुम्हाला.
हो.
हां, मग मुलाचा प्रश्न सुटला.
प्रश्न सुटला.
अ, म्हणजे काय विशेष सेवा काय दिली ती अशी?
विशेष त्यांनी म्हणजे सत्तावीस वनस्पतीची नक्षत्राची दिली, आंघोळी करण्यासाठी दिली आणि काही आंघोळ आंघोळ करायची आणि थोडीशी सेवा दिली, तर त्याच्यातून आम्हाला म्हणजे शंभर टक्के अनुभव आला.
हां हां, सत्तावीस नक्षत्राच्या वनस्पतीने आंघोळ करायची. हां. अच्छा. हां, किती दिवसात फरक पडला आपल्याला त्याचा?
त्याच्यात म्हणजे एक दीड महिन्यातच.
हां, एक दीड महिन्यात आंघोळ, सत्तावीस नक्षत्राच्या वनस्पतीने आंघोळ केल्यानंतर तुम्हाला दीड महिन्यामध्ये फरक पडला.
दीड महिन्यात हो फरक पडला.
त्याच्याबरोबर स्वामी सेवा पण दिली.
स्वामी सेवा पण दिली.
शंभर टक्के प्रश्न सुटला.
हो, शंभर टक्के प्रश्न सुटला स्वामीच्या कृपेने.
अं, हां, आणि त्यानंतर परत दुसरा एक मुलाचा प्रश्न होता का?
हो, मुलाचे विवाह संबंध विवाह लग्नस्थळी.
हां, बरं, त्या लग्नाच्या संपर्कात अ, स- सरांनी आपल्याला सेवा दिली होती.
हो, सेवा दिली.
मग तिने काही अ, सांगितलं होतं की एवढ्या एवढ्या दिवसात होईल किंवा काही?
हो, त्यांनी सांगितलं होतं म्हणजे आम नाही का दीपावलीच्या आताच एवढ्यात म्हणजे योग येतील तुझे, तू धरून धरून घे असं.
अं,
तर त्यांनी म्हणजे महिन्याभरातच योग आले.
हां, मग तसं घडलं का?
हो, तसं घडलं.
म्हणजे सरांनी सांगितलं तसंच घडलं.
तसंच घडलं.
म्हणजे खरं तर सर सर हे निमित्त मात्र होते, खरं तर स्वामीनीच केलं.
निमित्त मात्र पण स्वामीचे स्वामींनीच केलं. स्वामीची एवढी ताकद आहे सेवेमध्ये.
हां. हां, मग अ, स- तळवले सरांनी जी सेवा दिली आणि स्वामी तुम्ही अ, मनोभावे सेवा केली.
मनभावे सेवा केली.
हां, आणि ही सेवा करताना तुम्हाला कोणाचं सहकार्य लाभलं का?
सहकार्य लावून आले दिगंबर थोरात आणि किशोर थोरात यांचे यांचे सहकार्य लावलं.
दिगंबर थोरात. हां. हां, यांचं सहकार्य लाभलं. बरं, तुम्हाला आता काय म्हणायचं आहे का बुवा, अ, स्वामी सेवेतून अ, केल्यानंतर अ, स्वामी सेवा ही कशी की आपण कुठलंही काम केलं तर स्वामी आपल्याबरोबर असतात.
स्वामी आपल्याबरोबर राहतात. याच्या अगोदर असे म्हणजे नाही का स्वामी सेवेच्या अगोदर याच्या म्हणजे ते नाही का लई कडक नियम असतात, ते करावं का नाही, वातावरण घरातलं तसं नसतं.
हां. हां.
पण ते एकदा सेवेत आल्यावर काही वाटलं नाही बा कडक आहे का नाही असं.
मग तुम्ही सगळ्या स्वामी सेवेकरांना काय ब- अ, सांगू शकाल का? अ, अशी की
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.